सो रात्रीचे वाजले आहेत एक आणि ही आमची चालली आहे all of a sudden packing. कुठे चाललोय बाबा? कुठे चाललोय बाबा? आत्ताच कामावरनं आलाय. एक वाजलेत रात्रीचे. डोळ्यावर एवढी झोप आली आहे ना, एवढी झोप आली आहे डोळ्यावरती की बस रे बस. पण आहे जसं आमचं नेहमीप्रमाणे all of a sudden plan ठरतात आणि लगेच तयारीला आम्ही लागतो. रिया पण अशीच झोपली इकडे तिकडे. आता आम्ही काय कुठली बॅग काय कशात भरायचं काय कळत नाही आहे. सो भेटूयात सकाळी, बाय. चला, सकाळचे वाजले साडेपाच. Bye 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 Kabir, bye. कबीरला ठेवून जायचं. बाय, टाटा कबीर. कबीरला चला यायचं, चला चलो. तुला ठेवून जाणार, तुला वाटलं. बाय करा तुला, बाय आजीला बाय करा, बाय.
बाय कबीर.
नाही, आम्हाला बाहेरच जायचंय. टाटा. हा, बरोबर, चला बाय
आ जा रे. बाय रिऊ.
बाय करा, बाय. चलो गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
सो सकाळचे वाजले आहेत साडेपाच आणि आम्ही आता निघालो जत्रेला. Hello everyone, welcome back to my YouTube channel Sonal's Creation. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि आमचे व्हिडिओज पाहून, व्लॉग पाहून तुम्हाला आणखीनच मजा येत असेल. तर व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही पाहिलं असेल की आम्ही पॅकिंग करत होतो, सगळी भराभरी चालू होती, रात्रीचे एक वाजले होते आणि मग त्याच्यानंतर अंधारातच आम्ही कुठेतरी निघालो सकाळी साडेपाच वाजता. सो म्हटलं अंधार होता तर व्हिडिओला सुरुवात नको करूयात, थोडा उजाडलं की आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. पण रात्रभर मी जागीच होते, पॅकिंग करा, हे करा, ते करा, त्या सगळ्या तयारीत मला झोपायलाच नाही भेटलं. आणि मग जसं आम्ही निघालो ते माझं जे डोळा लागला आणि आम्ही तिघं, मी, रिया आणि कबीर, आम्ही तिघंही झोपलो होतो. बाबा कंटिन्युअस ड्राईव्ह करत होता. सो त्यामुळे मग म्हटलं की येईल जाग येईल किंवा मी राहीन जागे, पण कधी झोप लागली कळलंच नाही. आणि डायरेक्ट मला साडेसात वाजता जाग आली, तेव्हा आम्ही पोचलो होतो खालापूरला. सो आत्ता जस्ट आठ वाजले आहेत. खालापूरवरून आम्ही नाश्ता केला थोडासा पोटभर जरा, कारण पहाटे साडेपाच वाजता निघालो, त्याच्यामुळे म्हटलं की चला पुढे वाटेत जिथे स्टॉल चालू होतील तिकडे आपण नाश्ता करूयात. सो फायनली आम्ही पोचलो खालापूरला, नाश्ता केला आणि आता वाजले आहेत आठ आणि आठ वाजता आम्ही निघालो आहोत आमच्या पुढच्या प्रवासाला. तर आज आहे फ्रायडे, गुड फ्रायडे, त्यामुळे सगळ्यांना सुट्टी होती आणि लकीली आजच बोलतात ना की अदरवाईज कधी सुट्टी मिळत नाही, पण नेमकं आजच गावची जत्रा असल्यामुळे सुट्टी होती, त्याच्यामुळे आम्ही ठरवलं अचानक रात्रीमध्ये अचानक मध्ये भयानक प्लॅन केला स्वप्नीलने आणि आम्ही निघालो जत्रेला. सो आता आम्ही चाललो आहोत स्वप्नीलच्या गावाला, म्हणजेच कवठ्याला, साताऱ्यामध्ये, कारण आज आहे आमच्या गावची भैरवनाथाची यात्रा. सो आता दोन दिवस पुढचे आम्ही गावाला असणार आहोत. काय काय गमती जमती करणार आहोत ते या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. सो स्टे ट्यून. ये खंडाळ्याच्या घाटाचा मस्त, खंडाळा घाट आहे ना, खंडाळ्याच्या घाटाचा मस्त आनंद घेत घेत आमची जर्नी चालली आहे. पण बाजूला बघू शकता इकडे ट्रॅफिक खोळंबली आहे. लोक नुसते वैतागलेत, गाडीतून बाहेर आलेत की एक एक साईडची ट्रॅफिक ते लोक आधी सोडता आहेत तिकडे. त्याच्यामुळे मुंबईच्या दिशेने जाणारी ट्रॅफिक खोळंबली आहे, त्यांना थांबवून ठेवलं आहे. लोक लिटरली गाडीतून बाहेर आलेत की सोडा आता आम्हाला, आणि आमच्या साईडची ट्रॅफिक आता सोडली आहे त्यांनी. सो जो रस्ता आपण एरवी दोन तासात हे करतो, कव्हर करतो, तोच कव्हर करायला आम्हाला आता तीन ते साडेतीन तास लागले, है ना बाबा? ठीक आहे, पण काही हरकत नाही, फिरायला जायचं म्हटल्यावरती ट्रॅफिक पण <laughs> झेलावीच लागते. अरे काय करते रे हो?
काय नाही, व्हिडिओ बनवतोय.
अच्छा, बाबाला लिटल हार्ट्स बनवते.
बाबा,
<laughs>
आई.
हाय. वाव, अशा प्रकारे घाट चढत घाट उतरत मज्जा मस्ती, प्रवासाची गमती जमती आणि प्रवासात झोपा काढत आपण पोचलो आहोत गावाला. फक्त आता फोर्टी फाय मिनिट्स वरती गाव राहिलेलं आहे. फोर्टी फाय मिनिट्सने आपण पोचणार गावाला. ये. सो अशा प्रकारे आपण एंट्री केली आहे गावामध्ये. हे हे आपण आलो गावाला. ये. आणि तिकडे आहे आपलं घर. पण आपण आता घरी नाही जायचं आहे, आधी आपण पहिलं हॉटेलवर जायचं आहे, फ्रेश व्हायचं, खायचं प्यायचं आणि मग यायचं जत्रेला.
मग चित्र कुठं?
संध्याकाळी आता इथे बघ, ही असते गावची जत्रा. खेळणी आहेत, छोटे छोटे पाळणे आहेत आणि सगळ्यांच्या अंगावरती व्हाईट कपडेच दिसत आहेत. लोक गुलालात माखलेले आहेत. सो आता वाजले आहेत दुपारचे साडेबारा, साडेबारा नाही सव्वा बारा झाले आहेत. आणि आता सगळीकडे सगळ्यांच्या घरी, प्रत्येकाच्या घरी जत्रेची तयारी चाललेली आहे. सो आपण पण एक्सायटेड आहोत खूप जत्रेसाठी. ये हे.
सो आजूबाजूला सगळीकडे असे मस्तपैकी सगळे गुलालात माखलेले दिसत आहेत. सगळ्यांच्या घरोघरी जत्रेची तयारी चालू आहे. आम्ही देखील सव्वा बारा झाले आता पोचलो आहोत गावात. आणि मग आता आम्ही थोडं फ्रेश होणार, जेवणार आणि मग तयारी करून येणार बगाड बघायला. सो तुम्ही पण ब्लॉग पाहत राहा. गावचं बगाड कसं असतं, म्हणजेच जे आपण जत्रा या मूवीमध्ये पाहिलं होतं, आणि जत्रा नाही, अगबाई अरेच्चा है ना, अगबाई अरेच्चा मूवीमध्ये जे आपण बगाड पाहिलं होतं तसं बगाड गावात असतं, ते आपण पाहणार आहोत आजच्या व्लॉगमध्ये. So stay tune. Yes, so finally आम्ही पोहोचलो आहोत गावातल्याच एका छान हॉटेलमध्ये, जिथे आम्ही गेल्या वर्षी गेल्या वर्षी नाही सॉरी तीन चार महिन्यापूर्वी इथे आलो होतो जानेवारीमध्ये. सो तेव्हाच हे हॉटेल एकदम नवीन बनलं होतं आणि मला खूप आवडलं होतं. तर मी ह्या वेळेला स्वप्नीलला म्हणलं आपण पुन्हा इथेच राहायचं. अजून त्यांचं काम कन्स्ट्रक्शनचं चाललं आहे. वाव! आणि आम्ही इथे आलो आहोत हॉटेल मानसीमध्ये. कबीरला अजिबात
नकोस रे कबीर, भाग आहे.
कबीरला टोपी नाही घालायची अजिबात. बघ वेड्या किती ऊन लागतंय.
रडा म्हणजे रडत होतो.
कबीर कुठे आला तू, कुठे आला? सो स्वप्नील इथे आता रूमच्या फॉर्मॅलिटीज करतोय, पण आम्ही इकडे तीच रूम घेतली. रियाला पण तसंच हवं होतं की आपण ज्या रूममध्ये ऑलरेडी राहिलो होतो आई आई तिकडेच जाऊयात. सो आता आम्ही इकडे आलो. बहीण भाऊ खेळता आहेत. सो अशा प्रकारे आता आम्ही जाणार बाहेर जेवायला. ह्यांचं हॉटेल आहे बाहेर, बाहेर जाणार जेवायला, त्याच्यानंतर येऊन थोडा आराम करणार आणि मग जाणार जत्रेची तयारी करून. सो गावाला आल्या आल्या लगेच टॅन झालंय. सगळे आम्ही काळे दिसतोय ना रिया गावाला आल्यावर लगेच.
लगेच.
सो भेटूया थोड्या वेळात. सो अशा प्रकारे आपलं जेवण आलेलं आहे.
आणि मला पॉकेटवाली पॉकेटवाली हे भेटली आहे रोटी.
<laughs> रोटी. ओके, सो आम्ही ज्या हॉटेलला थांबलो आहे मानसीला, त्यांचंच इथे हे जेवणाचं हॉटेल देखील आहे. सो मी आता इथे आलो जेवायला. जेवून झालं, आराम केला की मग आपण जायचं जत्रेला. सो तर मंडळी अशा प्रकारे आम्ही फ्रेश होऊन दुपारी जेवून थोडा वेळ झोप काढून मस्तपैकी फ्रेश झालो आहोत आणि मस्त छान छान सगळे रेडी झालो आहोत. आणि आता आम्ही चाललो आहोत गावाच्या दिशेने. म्हणजेच म्हणजे ॲक्च्युली गावातच आहोत, पण आता आम्ही ॲक्च्युअल जत्रा जिथे असते शेतात वावरात जिथे बगाड येतं आणि मग नंतर त्याच्यानंतर देवाची पालखी सगळ्या गावभर फिरवतात. सो आता आम्ही त्या दिशेने चाललो आहोत. आता पुढे काय काय गमती जमती मला कॅप्चर करायला जमतील, कारण खूप गर्दी असते, ते मी खूप माझा प्रयत्न करेन मी काय काय कॅप्चर करता येईल ते. सो तुम्हीही पाहत राहा गावच्या बगाडाची जत्रा किंवा बगाडाची मज्जा काय काय करतात ते. Stay tune.
सो आता इथे बगाड या शेतापर्यंत येतात.
आई इथं
सो सगळ्यांनी इथेच गाड्या लावल्या, ज्या वेगवेगळ्या ठिकाणाहून आल्या आहेत, गावकरी लोक किंवा मुंबईकर. मग आम्ही पण ठरवलं की आपण पण इथेच शेतात कोणाच्या तरी अशीच गाडी लावूया रस्त्यावर आणि मग पूर्ण घरापर्यंत चालत जाऊया गावात.
आई लोक
मग ना सगळे आता इथेच गाडी लावणार.
आई ते बघ,
चलो बघ शेत किती आहेत. हा
अ, हे हे तर तेच ना ज्याच्याने विटामारी बनतं.
तेव्हा टमॅटो आलेत तिकडे.
एक घेऊन जायचं का घरी?
हम्म लोक ओरडतील, शेती आहे ना बाळा लोकांची. सो आम्ही गाडी तिकडे मागे लावली आणि आम्ही आता तिकडे तुम्ही बघू शकता लोक तिथपर्यंत जमायला लागली आहेत आता. सो आता आम्ही पण जाणार तिथे.
तिथं
आता तिथे शेतात बगाड येणार, कळलं?
शेतात काय काय लोक बसले.
सो हे आहे ते बगाड.
आई, काय काय लोक बसले पण आहेत.
लांबचं कॅप्चर करूयात आपण. हो, आम्ही खूप लांब उभं आहोत कारण हे बगाड आता सगळ्या शेतातनं जाणार. इथे बगाडाला बगाड्या लागल्या आहे.
ओ बापरे.
सो लोक शेतात अशी बसलेत. बाबा कुठे?
अरे
<laughs> कबीर, रियू, काय बघायला आली तू?
हॅलो.
सो बगाड तेवढा लांब आहे तिकडे, पण मी झूम करून दाखवलं कारण पुढे खूप गर्दी आहे आणि प्रत्येक शेतातनं असं बगाड पळत पळत जाणार. कबीर,
आई, तिथे स्टॉल आहे.
आ, कुठे आला तू?
आई
कसले खायचे स्टॉल आहेत सगळे.
चल खाऊया.
जाऊया बाबा, चल ना पुढे जाऊया थोडंसं अजून.
खायला
हा चला आपण अजून थोडंसं पुढे जाऊयात.
मला खायचंय.
हा खायचं सगळं, चल शेतातनं चालत चालत पुढे जाऊया आपण.
ऐ मी सेकंड.
बगाड यात्रा ही प्रथा महाराष्ट्राच्या अनेक ठिकठिकाणी वेगवेगळ्या गावात साजरी केली जाते. इंग्रजांच्या पूर्वापार काळापासून ही प्रथा साजरी केली जाते. बगाड यात्रा म्हणजे एखाद्या व्यक्तीचा पूर्ण झालेला असलेला नवस परत फेडण्याची पद्धत म्हणजेच बगाड यात्रा. होळी पौर्णिमेपासून ठिकठिकाणी बगाड यात्रेला सुरुवात होते. गावातील थोर मोठी माणसं ज्या व्यक्तींचा नवस पूर्ण झालेला आहे अशा व्यक्तींसोबत ग्रामदेवताच्या मंदिरात बसून देवाला कौल लावून ठरवतात की प्रत्येक वर्षी कोण बगाड्या बगाडावरती चढणार आहे.
बगाडाचे वजन दोन ते तीन टन इतके असते. बगाडाला दगडाची चाके, दगडी चाकावर कणा, कण्यावरती बूट, बुटावरती साडी, साडीवरती वाघ, वाघावरती खांब, खांबावरती शीड, शिडाला टांगलेला नवसाचा बगाड्या असा हा प्रकार बगाड्याचा असतो. बगाडाच्या आदल्या दिवशीच छबिना असतो, ज्या दिवशी बगाड तयार केला जातो आणि गावात सर्व ठिकठिकाणी हा बगाड रात्रभर फिरवला जातो. अंदाजे वीस ते पंचवीस जण या बगाड्याचा गाडा तयार करतात. गावातील सर्व मंडळी एकत्र येऊन हे बगाड पूर्ण करण्याचे काम करतात. बगाडाचा प्रवास हा पहाटेपासून सुरू होतो. गाव गाव गावात वेगवेगळ्या ठिकाणी ठिकठिकाणी शेतांमध्ये हा बगाड फिरवला जातो आणि नदीपासून पुन्हा मंदिरात ओढला जातो. म्हणजेच हा बगाड सर्वत्र गावात जवळपास पंच्याहत्तर टक्के शेतातून आणि पंचवीस टक्के डांबरी रस्त्यावरून ओढला जातो. असं म्हणतात की आपापल्या शेतातून हा बगाड ओढत नेणे म्हणजे धनधान्य, समृद्धी आणि प्रसन्नता आपल्या घरात आणणे ह्या ही ह्या मागची भावना मानली जाते. बगाडाला एकूण बारा बैल म्हणजे सहा खिल्लार धष्टपुष्ट बैलजोड्या जुंपलेल्या असतात. प्रत्येक बैलामध्ये हत्तीचे बळ असते. बगाड हा दोन ते तीन वजनाचा तीन टन वजनाचा असतो. त्यामुळे बगाड जागेवर नुसता हलवणे खूप कठीण असते. हे काम फक्त धुर्वीची बैलेच करू शकतात. म्हणून बगाडाला नेहमी बैले जुंपलेली असतात.
सो हे बगाड आता प्रत्येकाच्या शेतातून जाणार. लटकवलंय हा बघ. आणि किती लोक आहेत बघ बगाडाचा गाडा ओढायला. बैल जुंपलेली आहेत. प्रत्येक जणाला आपापली बैल जुंपायची असतात.
झोपाळा आणि त्याच्यावर माणूस लटकवलाय.
कबीर, काय बघायला आला तू? बगाड बघायला आला? गावची जत्रा बघायला आला तू? कबीरची पहिली जत्रा आहे ना? नको खेचू बाळा. कुठे आहे बगाड बघ. हे बघ, है ना, मागे आहे ना बगाड. इकडे आम्ही उभे आहेत. बाबा रिऊ,
आईचं आता कुठे येणार आहे?
चांग भला चांग भलं. सो गाडा असा हलतोय इकडनं तिकडनं. लोक शेतात वाट बघतात.
केला.
बाबा पण बघ, कबीर बघ.
कबीर.
बस बस, उभी राहा आता, उभी राहून दाखव, उभी राहा.
घे ना. मागे जा रिया, मागून दाखवायचं, मागे जायचं, मागे जा.
आई.
बगाड दाखव, बगाड दाखव.
झूम करू. आपण आलो कधी? दुपारी. आता झाली आहे संध्याकाळ.
रिया बाजूला.
हम्म. त्याच्याकडे बघ ना सोनल.
हा, सो जत्रेतून घरी जाता जाता, म्हणजे जत्रेतून नाही, आता जस्ट बगाड देवळाच्या इथे चाललेलं, तर जाता जाता आम्हाला ही रिक्षा लागली वाटेत. सो ही रिक्षा बघा काय मस्त सजवली आहे. <laughs>
बाबा, आईस्क्रीम.
मस्त सजवली आहे ना. हिला आईस्क्रीम रिया नको जास्त खाऊ बाळा. सो अशा प्रकारे आम्ही आता निघालो घरी जायला, कारण ज्या रस्त्याने घर जाणार आहे त्याच र- घर आहे त्याच रस्त्याने बगाड जातं मंदिरात. सो मग आम्ही ठरवलं की आपण लॉंग रूटने जाऊयात, कारण गावातले सगळे रस्ते बंद केले आहेत, कारण बगाड त्या रस्त्याने जातं मंदिराकडे. मग आता आम्ही थोडं बघूयात, थोडं ग्ला- गाव पण एक्सप्लोअर करता येईल. ॲ गोळा खाल्लाय, जीभ लाल झाली माझी सगळी. ई आणि ॲ दात जीभ सगळे लाल लाल झाले गोळा खाऊन. सो मस्त गोळा खाल्ला, लिंबू सरबत पियालो, छान शेतात बसलो. रिया आणि कबीरने तर मातीत खूप खेळलेत, त्यांनीही एन्जॉय केलं. सो आता ग बगाड गावात पोचणार, मंदिरात पोचणार. मग आपण आता थोड्या वेळाने घरी जाणार. आता थोड्या वेळात घरी जाऊ, त्याच्यानंतर तिथे असं थोडं रेस्ट करू, टाइमपास करू, गावातली जत्रा बघू. रियाला काही खेळायचं असेल तर जत्रेत खेळूयात, मग मंदिरात जाऊयात, पालखीच्या पाया पडूयात आणि मग अशा प्रकारे आपला व्लॉग संपवूयात. पण अजून पुढे काय काय गमती जमती आहेत ते बघायला स्टे ट्यून, व्लॉग बघत राहा. कसं वाटलं रिया बगाड?
खूप छान.
छान ना, मज्जा आली ना?
हो.
सो वाटेत जाता जाता आम्हाला लागलं आहे हे कॅनल, जे स्वप्नीलच्या लहानपणीचं कॅनल आहे. तिथे त्याचे मामा त्याला घेऊन यायचे इथे खेळायला. सो त्याला खूप असा नॉस्टॅल्जिया फील झालं, नॉस्टॅल्जिक फील झालं की इथे मी लहानपणी यायचो. बघू शकता तुम्ही इथे आता अंधार आहे, त्याच्यामुळे एवढं दिसत नाहीये. संध्याकाळ झाली आहे, सूर्य मावळलाय, पण इथे बाजूला कॅनल आहे. ये हे बघू शकतात. वाव, किती छान वाटते बाबा तुला.
खूप छान वाटते.
हा ना, काय आठवणी तुझ्या?
मामा माझे घेऊन यायचे इथे पोहायला, इथेच पोहायला शिकलो.
हा, वाव. सो या कॅनलमध्ये स्वप्नीलचे मामा त्याला इथे घेऊन यायचे.
पीस आहे एकदम.
आता आम्ही ऍक्च्युअली जसं मी सांगितलं की तिकडे जत्रा चालली आहे म्हणून अं, रस्ते थोडे बंद केले आहेत, त्याच्यामुळे मग त्यांनी असं ठरवलं की आपण वेगळ्या रस्त्याने जाऊयात. मग आम्ही आता वेगळ्या रस्त्याने आलो, तर आता आम्ही डायरेक्ट पोहोचलो आहोत बोपेगावात.
एकदम.
पोहोचणार ना आपण ह्या?
सो जसं मी सांगितलं की आता गावात जत्रा चालू आहे आणि आता बगाड मंदिरात जाईपर्यंत रस्ते त्यांनी थोडे बंद केले होते, म्हणून मग स्वप्नील बोलला की आपण थोडं लॉंग रूट घेऊन जाऊयात. मग असं त्याने, त्याला माहिती आहे कुठून रस्ता, तरी मॅप चालू आहे आमचा, रस्ता कुठे आहे कसं आहे. आणि मग ह्या रस्त्याने आम्ही पोहोचणार त्याच्या मम्मीच्या गावी, है ना, म्हणजे मम्मीच्या माहेरी, माझ्या सासूबाईंच्या माहेरी आम्ही पोहोचणार बोपेगावला.
हो.
आणि मग तिकडनं आम्ही पुन्हा हायवेवरून आमच्या गावात एंट्री करणार. म्हणजे ॲटलिस्ट ते बगाड मंदिरात तोपर्यंत पोहोचेल आणि मग आपण जत्रेला जाणार. आता हे कॅनल इकडे संपलं की पुढे कंटिन्यू होईल, है ना.
हम्म.
आपण आता इकडनं वेगळ्या रूटने जायचं. सो असं गावाला आलं की लहानपणीच्या आठवणी ताज्या होतात, माझ्या काय किंवा तुझ्या काय, पण गावच्या आठवणी एकदम नॉस्टॅल्जिकच असतात. सो बघा ना, दोन्ही साईडला शेतं आहेत, मस्तपैकी झाडं आहेत हिरवीगार. आता संध्याकाळ होत चालली, आता अंधार पडेल थोडा, कारण वाजले आहेत आता पावणे सात. मग नंतर लाइटिंग लागेल जत्रेची, मग मजा करायची जत्रेत. सो तुम्हाला हा ब्लॉग बघायला मजा येते का, कसं वाटतंय? तुमचे काही नॉस्टॅल्जिक आठवणी असतील गावच्या, तुमच्या बालपणीच्या, तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. सो तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे अंधार झाला आहे बाहेर, कारण वाजले आहेत सव्वा सात. आम्ही जसं सांगितलं की रस्ते बंद होते गावात, त्याच्यामुळे आम्ही असं गावातनं फिरून फिरून आलो आणि आमच्या गावात एंट्री केली, कारण बगाड त्या देवळाच्या रस्त्याला आहे. सो आता बगाड मंदिरात पोहोचणार, मग सगळे गावकरी आपापल्या घरी जाणार, ह्याच्यात खूप वेळ गेला असता, म्हणून आम्ही मस्त हायवे फिरून घरी आलो. आणि इथे घरी येऊन बघतो तर काय गावातली लाईटच गेली आहे. कारण कदाचित म्हणजे असं म्हणतात की बगाड असतं तेव्हा बगाड पटपट न्यायला किंवा संध्याकाळी लाईट घालवतात त्या, त्या दरम्यान. मग ते म्हणाले की आता आठ वाजेपर्यंत कळलं की आठ वाजेपर्यंत लाईट काय येत नाही. मग आता सव्वा सात झालेत, आठ वाजेपर्यंत लाईट येणार नाही. तोपर्यंत मग स्वप्नील मला आणि कबीरला, कबीर झोपलाय, सो ए सी लावून दिली की तू बस इथे गाडीतच, तोपर्यंत ते घराची किल्ली घेऊन येत आहेत आमच्या बाजूवाल्यांकडून. सो आता आम्ही घरी पण बघायला पाहिजे लाईट कधी येते काय माहिती. सो मी तुम्हाला दाखवते घर कुठे आहे आणि मी कुठे आहे ते. सो तिथे घर जे दिसतंय तिथे आहे घर आणि घराला आहे लॉक. स्वप्नील आणि रिया गेले त्या बाजूच्या काकींकडनं चावी आणायला. बाहेर आता अंधार पडत चाललाय, तोपर्यंत मी म्हटलं एसीत बसूया आपण, कबीर झोपलाय म्हणून. आता आपण कुठे जाणार माहितीये? जत्रा बघायला. आता गावात लाईट आली ना, किती वाजले आता, मगाशीच आली ना. सो गावात लाईट आली है ना, आणि आता चालत चालत गाव थोडं फिरतो आहे. आमच्यासोबत एक ट्रॅजेडी झाली की आमच्या घराची चावीच हरवली आहे. सो मग स्वप्नीलने चावी नाही म्हणून टाळच तोडलं. सो आता आम्ही गावात फिरून नवीन टाळं सुद्धा घेणार है ना रिया?
हो.
तोडलं कसं टायर तोडलं कसं?
काय बोलतो? सो आता सगळे गावात बाहेर निघतील, सगळे लोक आलेत. छान छान आनंदाचं झाड, बंगल्याचं नाव बघ काय, आनंदाचं झाड. सो आता तिकडे जत्रा आहे, मग मंदिरात जायचं. सो खेळण्यांपासून
त्याला.
ही असते गावची छोटीशी जत्रा बाळा, कळलं का? जसं मुंबईला मोठी असते ना, तशी इथे सगळी छोटी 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 असते. खेळायचंय का तुला काही? चल मग. रिया,
रिया, तुझे फ्रेंड्स तुझे फ्रेंड्स तुझे फ्रेंड्स कुठे आहेत?
बाबा आणि मी आज खाणार आहोत गावचा वडापाव आहे ना बाबा?
हो.
रियाला काय नकोय. सो आता जत्रेत ना आम्ही निघालो मस्तपैकी. एक नाही, दोन नाही, तर पाच पाच वडापाव खाल्ले आम्ही. एवढे छान वडापाव होते. आणि रियाने देखील नाही नाही म्हणता म्हणता एक वडापाव फस्त केला. सो आता बाबा मेडिकलमध्ये थांबला आहे थोडंसं सामान घ्यायला त्याचं शेविंगचं. थंड पाणी
पाणी थंड आहे का तुमच्याकडे? बिसलेरी.
आहे, घे. थंड पाणी घ्यायला आता आम्ही थांबलो होतो आणि शेविंगचं त्याचं छोटं. सो आता आम्ही गावातून चालत चालत जाणार मंदिरात. सो हे सगळे मुंबईचे चाकरमानी, जसे आपण कोकणात जातो शिमग्याला, तसे सगळे यात्रेला आले आहेत, बगाडाला आले आहेत. सो आता आम्ही गावातनं चालत चालत मंदिराच्या दिशेने चाललो आहोत. अख्ख्या गावात असं एक मोठं सेलिब्रेशन असतं जत्रा म्हटल्यावरती. सगळ्यांच्या घरात आज गोडाचं जेवण बनणार, उद्या शिळ्या जत्रेला मटणाचं जेवण बनणार. सो आता सगळ्यांचे छान छान बंगले आहेत, कुणाची घरं आहेत आणि मग असंच गावातनं चालत चालत आम्ही जाणार मंदिराकडे. मंदिराच्या परिसरात हे <clears throat> हार, फुलं आणि हे पालखीला गोंडे बांधायला घेतात ते गोंडेवाले सगळे बसलेले आहेत. बघितलंस? हे आजीने सांगितलं. सो आम्हाला मम्मींनी फोन करून सांगितलं की पालखीला गेलात की गोंडे गोंडा बांधा आणि गुलाल वाहा. सो इकडे चालली आहे काळभैरव जोगेश्वरी मंदिरात यात्रा.
सो आम्ही पण गुलाल आणि गोंडा घेतला असा देवळाच्या बाहेरून देवाच्या पालखीला वाहायला. सो अशा प्रकारे देवा. Thank you, thank you. सगळा. सो अशा प्रकारे बाबा आता रूम लॉक करतोय, कारण आमच्यासोबत ट्रॅजेडी झाली. ज्यांच्याकडे आम्ही चावी ठेवायला दिली होती, चावी हरवली होती. त्याच्यामुळे आम्ही नवीन चावी आणि टाळं आणलं, कारण बाबाने जुनं टाळच तोडलं. सो आता घरात काय काय सामान ठेवायचं होतं थोडंसं, ते ठेवलं आणि आता लॉक केलं आणि आता निघालो. खाली बघा.
चलो, टाटा, बाय बाय.
जत्रा.
जत्रा आता अजून बंद नाही झाली, पावणे दहाच झालेत आत्ताशी. सो परत यायचं उद्या भेळ घ्यायला.
उद्या येणार आहे आपण भेळ घ्यायला परत. मग.
ओ my God.
आता कपडे घालले.
<laughs> सो मंडळी, अशा प्रकारे आम्ही आलो आता घरी आणि अशा प्रकारे आम्ही एन्जॉय केली आमची जत्रा, बगाड, सर्व काही. आणि वाजले किती? दहा वाजले ना? हां, दहा वाजले. खूप दमलो, खूप मज्जा देखील केली. आणि अशा प्रकारे हा ब्लॉग मी इथेच संपवते. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि बगाड कसं वाटलं हेही सांगायला विसरू नका. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.